जर तुम्हाला खरोखरच वाईट अनुभव आला असेल तर तो एक चांगला अनुभव आहे, कारण तो बहुमूल्य आहे. आयुष्यभराच्या अनुभवांचे मूल्य नक्कीच टाकून देता येत नाहीत, ते आवश्यक आहेत. अनुभवाची स्मृती ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला शहाणपण देऊ शकते. तुम्ही तुमच्या आसक्तीसोबत आनंदी राहायला शिकलं पाहिजे. तसंही तुम्हाला आसक्ती आहेतच, त्यांच्यासोबत तुम्ही आनंदी नसाल तर आता तुम्हाला दोन समस्या आहेत, आसक्ती आणि दुःख. निदान एकच समस्या असेल तर तिला सोडवणं सोपं असतं. तुम्हाला तुमच्या आसक्ती आहेत त्याकडे आनंदाने पाहायला शिका. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या आसक्तीबाबत आनंदी आहात. तुम्ही आनंदी आहात. आपण नेहमीच आनंद आणि प्रेम अशा गोष्टींबद्दल का बोलतोय? तर मन प्रसन्न ठेवण्यासाठी, भावना प्रसन्न ठेवण्यासाठी. कारण जेव्हा तुमचं मन आणि भावना प्रसन्न असतात तेव्हा तुम्ही लवचिक असता. आम्ही तुमच्यासोबत अनेक गोष्टी करू शकतो. जेव्हा तुमचं मन आणि भावना कटू असतात तुम्ही ताठर बनता. तुमच्या बाबतीत काहीच केलं जाऊ शकत नाही. तर आधीच तुम्हाला एक समस्या आहे, दुसरी तयार करू नका. दुःख हे कटू आहे. आता जेव्हा तुम्ही कटू अवस्थेत असता तेव्हा तुम्हाला कोणीही स्पर्श करू शकत नाही, कोणी मदत करू शकत नाही, कोणी तुमच्यासोबत काही करू शकत नाही. जर तुम्ही प्रसन्न अवस्थेत आहात तर तुम्ही वेगळ्या आकारात घडण्यासाठी तयार असता, नाही का? जेव्हा तुम्ही कटू अवस्थेत असता तेव्हा तुम्ही स्पर्शही करू द्यायला तयार नसता. तर तुम्हाला असलेल्या कोणत्याही आसक्तीपेक्षा दुःखी असणं ही फार मोठी समस्या आहे, बरीच मोठी समस्या. कारण आता तुम्हाला स्पर्श केला जाऊ शकत नाही, आकार दिला जाऊ शकत नाही, मदत केली जाऊ शकत नाही. म्हणून प्रथम ते नीट करा. तुमचा जो काही मूर्खपणा आहे, पहिली गोष्ट म्हणजे आनंदी आणि प्रेमळ राहायला शिका. आता तुमच्यासोबत काम करणं सोपं आहे, तुम्हाला मदत करणं सोपं आहे, तुमच्यापर्यंत पोहोचणं सोपं आहे, तुमच्या आवडीपलीकडे काही करणं सोपं आहे, कारण तुमच्या आवडीनिवडी याच मूळ आसक्ती आहेत. आम्हाला जर तुम्हाला यातून बाहेर काढायचं असेल तर तुम्ही प्रसन्न अवस्थेत असलं पाहिजे. जर तुम्ही कटू अवस्थेत असाल तर आम्ही तुम्हाला नावडती गोष्ट करायला लावू शकत नाही. तुम्ही फक्त आवडताय तेच कराल. लोक जेवढे दुःखी असतात तेवढाच ते आग्रह धरतात की मी फक्त हेच करणार, मी असाच आहे.
आनंदी लोक लवचिक असतात. तुम्ही त्यांना नाचायला लावू शकता, रडवू शकता, उड्या मारायला लावू शकता. आनंदी असताना ते सगळं करतील. ते लवचिक असतात. तुमची लवचिकता गमावू नका, ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणूनच सकाळी योग. तुमच्या पाठीपासून सुरुवात करून हळूहळू आम्ही डोक्यापर्यंत काम करू, कारण लवचिकता ही किल्ली आहे. तुम्ही तरल झाला तर ते उत्तम आहे. कठीण असण्यापासून लवचिक स्थितीत, नंतर तरल होणं, नंतर वायुरूप होणं आणि नंतर काहीच नाही बनणं ही एक प्रगती वाटते, नाही का? म्हणून स्वतःला लवचिक ठेवणं महत्त्वाचं आहे. लवचिकता शक्य नसते जेव्हा तुम्ही मनाच्या किंवा भावनेच्या कोणत्याही कटू अवस्थेत असता तेव्हा. तर हेच कारण आहे की आनंदी राहणं, प्रेमळ राहणं, सुखी राहणं, शांत राहणं यामुळेच महत्त्वाचं आहे. म्हणून दुहेरी समस्या निर्माण करू नका. तुम्हाला आधीच पुरेशा समस्या आहेत आणि तुम्हाला फक्त याच आसक्ती नाहीयेत, अजून बऱ्याच आहेत. आणि संयमाचा उद्देशच तुम्ही लपवलेल्या सर्व गोष्टी बाहेर आणणं हा आहे. कारण तुम्ही जर त्यांना पुरलं तर ते वाढतच जाणार. तुम्ही बटाटे पुरलेत तर ते वाढतच जाणार. कर्म हे बटाट्यांनी भरलेल्या पोत्यासारखं आहे. त्यांना जितकं खोल पुराल तितके ते वाढतील. तर त्यांना बाहेर काढण्याची ही जागा आहे. त्यांना अशा प्रकारे सुकवायचं की ते पुन्हा वाढू शकणार नाहीत. जर तुम्ही स्वतःला पुरेशा तीव्र साधनेत नेलं तर तुम्ही पाहाल की जेव्हा तुम्ही बाहेर जगात जाता तेव्हा तुमच्या अनेक साध्या आसक्ती गेलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्या एक आठवड्यापूर्वीच्या आसक्ती आता असल्या असत्या तर तुम्ही अशा प्रकारे बसू शकला नसता, जे तुम्ही सर्वजण उत्तम प्रकारे करतात. आसक्ती असल्यावर तुम्ही बसू शकत नाही. होय, काहीतरी फालतूपणा बाहेर येत राहतो. असं नाही की तुम्ही 100% मुक्त झालात, पण तुमच्या बऱ्याच आसक्ती संपल्या आहेत, म्हणूनच तुम्ही बसू शकलात. सगळीकडे दुखतंय. कोणाला दुखत नाहीये? प्रत्येकाला दुखतंय, मला सुद्धा. माझा एकच पाय, पण तुमचे दोन्ही. तेवढी सूट मला आहे, कारण मला अनेक संयमामध्ये बसावं लागतं. फक्त एक पाय, तुमच्यासाठी दोन्ही पाय.
दुखणं आहे, मुद्दा हाच आहे. दुखतंय, मला उठायचंय, भूक लागली, खायला पडतो, मला असं वाटलं मला लघवीला जायचंय. अशा गोष्टींवर आपण मात केलीय. खूप भूक लागलीय पण काही हरकत नाही, खूप दुखतंय तरी काही हरकत नाही. ही एक भयंकर आसक्ती आहे. बरेच जण 2 मिनिटंही सहन करू शकत नाहीत. ते इकडं तिकडं उड्या मारतील. पण आता तुम्ही नुसतं बसलाय आणि तुमच्या शेजारी कोणीतरी बसलंय, ते सुद्धा बा बा बू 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 करतायत. ते त्यांचे सगळे बटाटे बाहेर काढतायत.
Not just yours.
फक्त तुमचेच नाही, तुम्हाला आजूबाजूच्या बटाट्यांना देखील सहन करावं लागतंय. सडलेले बटाटे सगळीकडे सांडतायत. पण तरीही तक्रार करू नका, तुम्ही चांगलं करताय. पण अजूनही बरेच बटाटे बाहेर काढायचेत. त्यांना रोज बाहेर काढायची गरज आहे, दररोज. वर्षातून फक्त एकदा 7 दिवस करणं पुरेसं नाहीये. रोजच्या रोज तुम्ही त्यांना बाहेर काढा, सुकवा आणि आत ठेवा. त्यांना अशा प्रकारे सुकवा की त्यांना परत कोंब फुटणार नाहीत. मग ठीक आहे, बटाटे उपयोगी आहेत. तुम्ही तुमचे बटाटे टाकून नाही दिले पाहिजे, कारण मग तुमच्या जीवनाचा सगळा अनुभव निघून जाईल. फक्त त्यांना अशा प्रकारे सुकवा की ते वाढत राहू नये. जे आहे ते आहे. तोच एक बटाटा वाढून लाखो होतात. मग हा अतिशयोक्ती बटाटा आहे, नाही का? म्हणून तुम्ही त्यांना फक्त सुकवा आणि जसे आहेत तसे ठेवा. पहा, हे असं आहे. समजा तुम्हाला 5 मिनिटांचा तीव्र अनुभव आलाय, समजा वेदना किंवा भीती किंवा काही त्रासदायक अनुभव किंवा काही असं काही जे तुमच्यासाठी किळसवाण आहे. 5 मिनिटं. हे 5 मिनिटांचे बटाटे अनेक पटीने वाढत राहतील, वाढत जातील, वाढत जातील आणि तुमच्या संपूर्ण जीवनावर राज्य करतील. तुम्ही कुठेही गेलात त्याबद्दलच बोलत राहता. तुम्ही कुठेही असला त्याबद्दलच विचार करता. काही हललं तरी तुम्हाला वाटतं तीच गोष्ट परत घडणार आहे, कारण तुम्ही तुमच्या बटाट्यांचा गुणाकार करताय. तुम्ही त्यांना पुरलंय आणि ते वाढतायत. ते लाखो बटाटे होतील. त्याच प्रकारचे किळसवाणे. आता तुम्ही हा बटाटा सुकवता आणि ठेवून देता, तो तिथेच आहे. तो एक चांगला अनुभव आहे. जर तुम्ही खरंच वाईट अनुभवातून गेलात तर तो एक चांगला अनुभव आहे, कारण ते बहुमूल्य आहे. तुम्ही जे शिकला आहात तुमच्या जीवनातल्या अप्रिय क्षणांमधून, ते बहुमूल्य आहे. तुम्ही जर तो अनुभव विसरलात तर तुम्ही मूर्ख आहात. फक्त एखादा मूर्खच ते विसरायचा प्रयत्न करेल.
जर तुम्ही शहाणे असाल तर तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला आलेला प्रत्येक कटू अनुभव कोणत्याही पश्चातापाशिवाय, रागाशिवाय, कटुतेशिवाय, फक्त तुमच्या स्मृतीत कायमचं, जेणेकरून तुम्ही परत कधीही त्याच परिस्थितीत अडकणार नाही. तुम्ही जर तुमचा अनुभव जाळून टाकला तर परत त्याच मूर्खपणातून जाल. आम्हाला फक्त बटाटे बाहेर काढायचेत, ते अशा प्रकारे सुकवायचेत की त्यांना कोंब फुटणार नाही, पण आम्हाला बटाटे साठवून ठेवायचेत, आम्हाला त्यांना टाकून द्यायचं नाही. नाहीतर तुम्ही परत एक अज्ञानी मूर्ख ठराल जो त्याच गोष्टी पुन्हा करेल. जीवनाच्या अनुभवाचं मूल्य असं टाकून देता येणार नाही. अनेक जन्मांच्या अनुभवांचं मूल्य निश्चितच असं टाकून देता येणार नाही. ते आवश्यक आहेत. जर तुम्ही त्यांना ठराविक अंतरावर ठेवलं आणि त्यांचा अनुभव म्हणून वापर केला, जर तुम्ही त्यांना तुमच्या आत वाढू दिलं तर ते तुमच्या संपूर्ण जीवनाला विषारी करतं. कर्म हीच एकमेव गोष्ट आहे. अनुभवाची स्मृती ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला शहाणपण देऊ शकते आणि तीच एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला बांधू शकते. आणि ही एक अशी गोष्ट आहे की जी तुमचं जीवन इतकं विषारी करू शकते की तुम्हाला उद्ध्वस्त करू शकते. म्हणून कर्म ही समस्या नाहीये, तुम्ही ते कसं घेऊन चालता ही समस्या आहे. तुम्ही ते कसं घेऊन चालता ही समस्या आहे. कर्म काही समस्या नाहीये.